राहू द्या, कारण ज्या गावात तुम्ही उभा आहे त्या गावातल्या एका व्यक्तीनं शिक्षणाचं रोपटं लावलं, त्यांचं नाव महात्मा फुले, लक्षात ठेवा. आहे का नाही? आणि वाघिणीचं दूध आहे शिक्षण. अठराशे त्रेचाळीस साली पुण्यात भिडेंच्या वाड्यात अरे समाजाचे शेण गोट्टे चिखल माती खाऊन पिढ्या घडवण्याचं काम ज्यांनी केलं ते ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले आहेत. विठ्ठल विठ्ठल सांगतो, किती या लोकांनी श्रेष्ठ, काही लोक श्रेष्ठ झाली, त्याच्या मागे इतिहास आहे. आजही आपण फुलेंच्या जयंत्या साजऱ्या करतो, का करतो? एक दिवशीचा प्रसंग आहे. सावित्रीबाई मुलांना शिक्षण देण्यासाठी जात होत्या. समाजाचा विरोध असायचा भरपूर, इतिहासातला हा विषय आहे. आणि होत असताना देखील एक दिवस सावित्रीबाई फुले यांना सर्दी आणि खोकल्यानं त्या जाम झाल्या. ज्योतिराव फुले रात्री आल्यानंतर त्यांनी सावित्रांच्या अंगाला हात लावल्याबरोबर समजलं की तापानं जाम झाल्यात. तापानं जाम झालं हे पाहिल्यानंतर त्यांनी विचारलं, सावित्रा, बायकोला आवाजावं बोलवत होते, सावित्रा तुम्ही खूप आज तापानं व्यापलं गेलेलं आहे, तुम्ही वैद्याकडं जाणं गरजेचं आहे. पण हे का त्यांना ताप आला हे मात्र सावित्रीबाई सांगत नव्हत्या. शाळेतले एका मुलाला माहीत होतं सावित्रीबाई फुले का आजारी होत्या. नकळत एक दिवस महात्मा फुले शाळेत गेले आणि त्यांनी त्या मुलाला मुलांना विचारलं, बाळांनो बाई आजारी कशा काय पडल्या? त्यातल्या एका मुलानं पाहिलं होतं. ते मुलगं म्हणालं, मला माहीत आहे की आमच्या बाई आजारी का पडल्या का पडल्या. हा समाज त्यांना शाळेत येताना अंगावर चिखल गोट्टे शेण मारायचा, त्यामुळे ती साडी खराब व्हायची. बाई आमच्या अगोदर ओळखून लवकर शाळेत यायचा, खराब झालेली साडी बाई धुवायच्या आणि मुलं शाळेत येईपर्यंत ती वाळू टाकायच्या, आडोशाला उभं राहायच्या आणि अर्ध भिजलेली साडी शाळा सुरू झाल्याबरोबर घालायच्या आणि अर्ध भिजलेल्या साडीनं दिवसभर आम्हाला शिकवायच्या. का हे करायच्या हे ज्योतिराव फुलेंनी विचारल्यानंतर सावित्रीबाई फुले म्हणाल्या, मी हे का करते सांगू? आपण अशा शाळेचे मास्तर आहे ज्या शाळेत आपल्याला पगार नाही, ज्या शाळेत आपल्याला इज्जत नाही, ज्या शाळेत आपल्याला प्रतिष्ठा नाही, अशा शाळेचे आपण शिक्षक आहोत आणि त्या शाळेत आपण पिढ्या घडवतोय. महात्मा फुले साहेब, माझ्याकडे एक साडे, आपल्याला पगार नाही, मी जर तुम्हाला एक साडी जर मागितली कोणत्या तोंडानं मागू हे मला प्रश्न पडतोय. परंतु एका साडीवर जसा तुमच्या बरोबर संसार केला तसंच ठरवलं, एक साडी का असना माझ्या संसारात, पण जसा मी संसार एका साडीनं तारला तशाच ह्या पिढ्या देखील तारणार. हा ध्यास ज्या कुटुंबानं घेतला त्यांना फुलेंचं कुटुंब म्हणतात दादा. आणि म्हणून हे शिक्षणाचं ब्रीद, ही गंगा आज आपल्याला या भारतात महाराष्ट्रात वाहताना दिसते. हे श्रेय त्या फुले घराण्याचं आहे आणि त्यांचं हे मूळ स्थान जन्मस्थान आहे. म्हणून हे गाव शिक्षणाचं माहेर घर म्हणून अख्ख्या महाराष्ट्र नव्ह भारतभर ओळखलं जातं. विठ्ठल.